घोषणा आहेत. त्याच्यानंतर हे अधिकाऱ्यांना जर कळलं की मुख्यमंत्रीही आपल्याला म्हणतायत की त्या आमचं काय कोणी ऐकत नाही, म्हणजे तू ऐकत नाहीस का रे, तू नाही काय तर मग आम्ही तर कशाला ऐकू, अशी भावना प्रशासनात जर तयार झाली तर पुन्हा एकदा आपल्याला मी तुमचा हितचिंतक म्हणून सांगतोय की असं सारखं सारखं बोललं तर या ज्यांच्यावर बसून घोड्यावर बसून मान ठेवायची असते ती मान पक्की ठेवायची असेल तर ती ठेवायला त्यासाठी न बोलता बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, ते कराल असा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. शेवटचे काही मुद्दे आहेत. अध्यक्ष महोदय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं आता स्मारक करायची घोषणा या आपल्या अभिभाषणात आहे. आनंद झाला. खरं म्हणजे राज्याचे उद्योगमंत्री आमचे देसाई साहेब त्यांनी मधल्या काळात एक भाष्य केलेलं होतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी होत असलेल्या विलंबावरून सरकारी काम आणि 6 महिने थांब असं त्यांचं भाष्य होतं. आता ते घोषणा केलेली आपण. प्रश्न माझा, मी मगाचपासून याच प्रश्नाभोवती घोटमळतोय की घोषणा करतोय आपण पण काम काही चालू होत नाही. हे 2018 साली करायला पाहिजे, कारण परत युती करायची आपल्याला. 2019 वर झालं तर घोटाळा होईल. पण अध्यक्ष महोदय, आपल्याकडे गृहनिर्माण, गृह खातं, नगरविकास, सामान्य प्रशासन, विधी व न्याय खाते आहे. त्याच्यात एक पॅरेग्राफ आहे, त्याच्यामध्ये 45 नंबरचा पॅरेग्राफ उच्च आणि दुय्यम न्यायालय, त्याच्यामध्ये आपण पोस्ट जास्त केलेले आहेत, पेंडन्सी कमी करण्याचा आपला प्रयत्न राज्यपालांच्या अभिभाषणात व्यक्त झाला. प्रयत्न चांगला आहे, केलाच पाहिजे. हे जे इन्व्हेस्टर आहेत ते पहिला प्रश्न विचारतात, माझा डिस्प्यूट झाला तर मला बाहेर त्या डिस्प्यूटमधून यायला किती काळ लागेल. त्यामुळे न्यायव्यवस्था पक्की करायला पाहिजे. पण माझ्या माहितीनं अलीकडं राज्यात अशी पद्धत आहे, मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री वर्षातनं एकदा राज्याच्या चीफ जस्टिसना भेटायला त्यांच्या घरी जातात, डिनर होतं त्यांच्या घरी, ओनली वन व्हिजिट, एकच भेट असते. पण अलीकडे बरेच प्रश्न असल्यामुळे असेल कदाचित, पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या माझ्या माहितीप्रमाणे 7-8 वेळा त्यांच्या भेटी झालेल्या आहेत. वेगवेगळ्या वेळी असतील, काही प्रसंग असतील, आपल्याला काही गरज असेल, पण राज्याची न्याय व्यवस्था भक्कम करण्यासाठी ही जे कमिटमेंट आहे त्याच्यापेक्षा ही कमिटमेंट वाढवणं गरजेचं आहे.
न्यायदानात महाराष्ट्राची पेंडन्सी काही वर्षापूर्वी 27-28 लाख केसेसची होती. मध्ये शीघ्र न्यायालय आपण तयार केली, त्यावेळी थोडीशी ती कमी आल्यासारखी वाटली, पण न्यायालयाची पेंडन्सी हा महाराष्ट्रात आपण कधीच या विषयाची चर्चा करत नाही, पण हा अतिशय गंभीर आणि प्रशासकीय दृष्ट्या झपाट्याने याच्यातनं मार्ग काढण्याची गरज असणारा प्रश्न आहे. थोडासा उल्लेख केलाय, तेवढा उल्लेख पुरेसा नाही म्हणून आपल्या नजरेला हे आणण्याचा मी प्रयत्न करतोय. खरं म्हणजे प्रशासनात आमचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता ते तर जाहीरपणाने सांगतात माझा सचिवच मला भेटत नाही. आपले गिरीश बापट साहेब, अहो छोट्याशा त्या तूर डाळीच्या दरवाढीवरून 4-4 5-5 पानाचं पत्र मी मिनिस्टर, माझा माणूस सेक्रेटरी, त्याला बोलून सांगायचं, पण राज्याच्या गिरीश बापट साहेबांच्या सारख्या मंत्र्याने 4 पानाचं पत्र तूर डाळीच्या वरून त्यालाच पाठवलं सचिवाला आणि त्याच्याच डोक्यावर त्याचं खापर फोडलं. जबाबदारी आपण घ्यायची असते, सचिवाला कव्हर करायचं असतं. सचिवाला आपण प्रोटेक्ट केलं नाही तर आपला गतिमान कारभार ताबडतोब डिफंक्ट होऊ शकतो. पण या सगळ्या भानगडीतनं बाहेर येण्यासाठी तात्काळ पत्र पाठवून त्याच्या डोक्यावर, रामदास कदम भाईंचं तर काय सोडूनच द्या, विनोद एकनाथराव खडसेंचं ते आपला तो सचिव आहे तो काय ऐकतो की नाही मला जरा शंकाच आहे बिचारायचं, तुम्ही सांगितलं असेल त्यामुळे ते ऐकत नसतील बरं खडसे साहेबांचं. एक फाईल क्लिअर नाही, सगळ्या फाईलवर निगेटिव्ह. म्हणजे तुम्ही एकदा मुख्यमंत्री महोदय मंत्र्यांच्या व्यथा समजून घ्या. राज्य पुढे न्यायचं असेल तर या सगळ्यांचे हे सगळे 1 2 3 4 3 1 इथपर्यंत सगळी मोकळी आहे लाईन. आपल्याला प्रश्न सोडवायची इच्छा दिसते, आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे का नाही? आम्ही आजच संध्याकाळी बाबा तुमच्याकडे जेवायला येतील. आपली इच्छाशक्ती किती दुर्दम्य आहे हे आपण सतत जे दाखवताय त्याच्याबद्दल आम्हालाही मनापासून आनंद होतोय. पण अध्यक्ष महोदय, मी या सगळ्यांची नावं, मंत्र्यांचे प्रश्न आहेत, आपण 1 to 1 बसून त्यांचे प्रश्न ऐका. बरेच मंत्री आम्हाला सांगतात असा प्रॉब्लेम आहे तसा मंत्री, हा पण चांगले, फार चांगले संबंध आहेत आपल्याशी जसे आहेत तसे इतरांशी आहेत. पण अध्यक्ष महोदय, मला हे यासाठी सांगायचंय की मंत्र्यांच्या मध्ये आम्हाला काम करून दिले जात नाही अशी भावना आहे. या देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या बाबतीतही असंच बोललं जाते. मला माहीत नाही, मी काय केंद्रात खासदार वगैरे पूर्वी नव्हतो, पण चर्चा तिकडेही अशीच आहे. तर अरे सगळं PMO मध्ये 4,500 फाईल पेंडिंग आहेत, आपल्याला माहिती आहे का नाही माहीत नाही.
दिसायला सगळं वरून टीव्हीवर आपण बघतो ते आलबेल आहे, पण PMO मध्ये 4,500 फाईल्स पेंडिंग आहेत. मला माहित नाही की CM साहेबांच्याकडे किती फाईल पेंडिंग आहेत, पण मला खात्री आहे की त्यांचा प्रयत्न जो आहे गतिमान राज्य करण्याचा, त्यात आपल्या सगळ्यांची बडोले साहेब प्रश्न ते ऐकून घेतील. दादा भुसेंचा तर मोठाच प्रश्न आहे, तर ते सगळंच तुम्ही भेटून जरा एकदा सांगा त्यांना. पण दुसरी माझी जाताना एक विनंती आहे, विनंती दुसरी आहे की आपण माननीय मुख्यमंत्री महोदय मंत्र्यांना मंत्रालयामध्ये थांबायला जरा सांगा.
कन्क्लूड करा जयंतराव.
कॅबिनेटच्या दिवशी सकाळी येतात आणि दुपारीच जातात, संध्याकाळ पण बघत नाही. हे ते त्यांनीच ब्रीफ केलेलं आहे सगळे, माझं काही नाही आहे. आपण फतवा म्हणजे मंत्र्यांची भेट तर व्हायला पाहिजे, आमदार महोदयांची भेट व्हायला पाहिजे, सामान्य माणसाची भेट व्हायला पाहिजे. त्यामुळं साधारणपणे 3 दिवस 4 दिवस तुम्ही आता आदेश काढलेला आहे, सोमवार ते बुधवार किमान 3 दिवस मंत्रालयात थांबले पाहिजे. आता काढलाय आदेश, पण तसा रिझल्ट दिसत नाही. एकदा राज्याच्या प्रभू एखाद्याला झटका द्या साहेब, बघा सगळे सरळ होत आहेत का. मग तुम्ही शेजारच्याला द्या, त्याच्यानंतरच्याला द्या, कसं आहे? एक झटका राज्य ताब्यात यायचं असेल तर ज्याच्यावर बसलं त्याला एक आसूड ओढला की घोडं कसं वेगानं चालतंय बघा. आणि म्हणून माझ्यासारख्याला, मी तुमचा अनेक वर्षाचा मित्र आहे, म्हणून मी या सगळ्या अपेक्षा करतोय, बाकी माझा काही इंटरेस्ट नाहीये, मी तुमचा विरोधी पक्षातला विरोधकच आहे, परंतु ह्या सगळ्या व्यवस्था टू the point येण्याची गरज आहे. आणि म्हणून या निमित्तानं आणखीन आपण तर उच्चार केला, म्हणजे तुमची भावना, मला भावनेबद्दल I respect your ideas and भावना. साहेबांनी फतवा काढला, CM साहेबांनी, कॅबिनेटच्या दिवशी दुपारी डबे घेऊन या, डबे घेऊन या आणि एकत्रित बसून खावा, म्हणजे सगळे मिळून खाऊ. विजयराव, माझ्या भाषणाकडे लक्ष द्या, लक्ष दिल्याशिवाय कळणार नाही भाषण. माननीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं काय की डबे घ्या, एकत्रित बसा, सगळे मिळून खावा, असा त्यातला मेसेज द्यायचा ते प्रयत्न करतायत. Most intelligent chief minister of Maharashtra. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आनंद कुलकर्णी नावाचे अतिरिक्त मुख्य सचिव रिटायर झाले. रिटायर होताना त्यांनी थेट मुख्य सचिवांच्यावरच आरोप केले. Kshatriya is one of the best officers, त्याबद्दल वाद नाही, पण आनंद कुलकर्णींच्या व्यथा याही दुर्लक्षित करून चालणार नाही. अध्यक्ष महोदय, वेगळे आरोप केले, त्याचा वेळ घरून त्या आनंद रिटायर झालेल्या अधिकाऱ्यावर वेळ घालवणं योग्य नाही. पण अध्यक्ष महोदय, अधिकारी म्हणतात नियमबाह्य कामं सांगतात, कशी सांगतात, पोकळ घोषणा करतात, बाकीचे प्रश्न आहेत आणि त्यामुळे प्रशासकीय आपण लोकांचा विश्वास संपादन करण्याची गरज आहे असं मला वाटतं, म्हणजे प्रशासनाचा, आणि तो अजून कमी पडतोय असं माझ्यासारख्याला वाटतंय. अध्यक्ष महोदय, मागच्या 2-3 अधिवेशनात चिक्की घोटाळा, डाळ घोटाळा, डिग्री घोटाळा, महापुरुषांचे फोटो घोटाळा, घोटाळ्यांची यादी आहे. ई टेंडरचा निर्णय आपण घेतला. आपण हा ई टेंडरचा निर्णय 0 म्हणजे 1 रुपयाची खरेदी करायची असेल तरीही ई टेंडरने करायचं अशी तुमची इच्छा आहे. पण आजही 3 लाखाच्या आत नको, 4 लाखाच्या आत नको, 5 लाखाच्या, आम्ही जे निर्णय घेतले त्याच्या पलीकडे आपण जात आहे. त्यामुळे आपल्याला ई टेंडर लोकांना दाखवण्यासाठी करायचंय, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याला तुमचे सहकारी तयार नाहीत. आणि या ई टेंडरच्या दुर्लक्ष, ई टेंडरकडे घोषणा जोरात केली, भीमदेवी थाटात केली, परंतु घोषणेची अंमलबजावणी अध्यक्ष महोदय राज्यात होत नाही, हे मला या ठिकाणी निदर्शनाला आणायचं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं म्हणजे माझ्याकडे एक यादी आहे. मागील वर्षी 2015 साली ज्या घोषणा अभिभाषणात झाल्या त्याच घोषणा या अभिभाषणात आहेत. पाणी व स्वच्छता आणि इतर अनुषंगिक सेवा पुरवण्याकरता जागतिक बँकेच्या साहाय्याने 12 जिल्ह्यामध्ये जलस्वराज्य 2 हा कार्यक्रम सुरू करण्याचे ठरवले आहे. तोच पॅरेग्राफ या वर्षीच्या भाषणात आहे. किमान मागच्या वर्षी अभिभाषणामध्ये काय नमूद केलं हे तरी वाचायचे कष्ट जे कोणी ज्यांच्यावर जबाबदारी टाकली त्यांनी घ्यायला पाहिजे. आता शासनाच्या असंघटित क्षेत्रातील ऊसतोड कामगारांना आर्थिक सुरक्षा पुरवण्यासाठी, त्यांच्या जीवनमानाचा दर्जा सुधारण्यासाठी महाराष्ट्र माथाडी हमाल इतर श्रमजीवी कामगार अधिनियम 69 अन्वये ऊसतोड कामगारांसाठी मंडळ गठीत करण्याचे ठरवले असून त्या मंडळाचे नाव लोकनेते गोपीनाथ मुंडे महाराष्ट्र ऊसतोड वाहतूक आणि इतर असंरक्षित श्रमजीवी कामगार मंडळ असे राहील. यावर्षी नाही, मागच्या वर्षीची गोष्ट आहे. या वर्षीच्या भाषणात सेम या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. 12 डिसेंबर 2014ला गोपीनाथराव मुंडेंच्या वाढदिवसाच्या दिवशी या महामंडळाची माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. एक वर्ष होऊन गेलं तरी या घोषणेची अंमलबजावणी झालेली नाही. अध्यक्ष महोदय, राज्यात मेळघाट, धडगाव, मोगाडा टेलिमेडिसिनद्वारे नागरिक क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत सेकंड ओपिनियन देण्याकरता शिव आरोग्य योजना सुरू करण्याचे शासनाने योजले. 2016च्याही भाषणात तेच आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय, ज्या घोषणा मागच्या वर्षी केल्या राज्यपालांना तरी रिपीट करायला लावू नका.
राज्यपालांनी परत तुमचं ते मागच्या वर्षीच्याच घोषणा या वर्षी द्यायचा, हा राज्यपालांचा अध्यक्ष महोदय अपमान आहे. आम्ही काही सारख्या राज्यपालांकडे भेटून त्यांना त्रास देणार नाही, पण अध्यक्ष महोदय तुम्ही मागच्या वर्षी जे केलं तेच या वर्षी त्यांना भाषणात करायला सांगायला लागला तर अध्यक्ष महोदय कुठंतरी प्रश्न गंभीर आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, शेवटचा माझा मुद्दा आहे, प्रशासन कसं करायचं हा आपला अधिकार आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांचं कार्यालय, मंत्र्यांची कार्यालय, खरं म्हणजे सरकारी मंत्र्यांना आपल्या नियमानुसार एक किंवा दोन बाहेरच्या नियुक्त्या करण्याचा अधिकार असायचा. अध्यक्ष महोदय, त्याला साधारणपणे 30-32 हजार रुपये मानधन देखील आपण द्यायचो. पण अध्यक्ष महोदय, पूर्वी मंत्र्यांच्याकडे एक बाह्य उमेदवार स्वीय सहाय्यक म्हणून असायचा. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या सचिवांच्याकडून काम करून घेणं आपल्याला अभिप्रेत आहे, पण सचिवांना मर्यादा आहेत. सचिवांचं झेप, नॉलेज, काम करण्याची त्यांची प्रगती याच्याबद्दल तुमचं सरकार त्यांच्यावर सक्त नाराज आहे असं मला वाटायला लागेल. सगळ्या IAS अधिकाऱ्यांच्यावरचा आपला विश्वास कमी आहे का असं वाटावं, चिंता वाटावी, असा एक प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर मी मांडतोय. आणि तो म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात 8 जण बाहेरचे उमेदवार आता काम करतायत. कौस्तुभ धवसे विशेष कार्यकारी अधिकारी, 1,30,000 रुपये पगार, निवासस्थान कुठे? आसावरी 104 चर्च गेट. सगळ्या MPSC pass झालेल्या सरकारी नोकरीतल्या अधिकाऱ्यांना आणि IAS अधिकाऱ्यांना आपल्याला क्वार्टर्स देता देता आपली नाकीनऊ होते. आज असंख्य महाराष्ट्रातले क्लास 1 अधिकारी आपल्याकडे क्वार्टर मागताना लाईनमध्ये बसलेले आहेत, पण आपल्याला कौस्तुभ धवसे जास्त महत्वाचा आहे म्हणून त्याला आसावरीचा फ्लॅट आपण दिलेला आहे. चांगली गोष्ट आहे, मी विरोध नाही करत, फक्त निदर्शनाला आणतो. केतन पाठक विशेष कार्य अधिकारी 1,16,000, बँडमन्स क्वार्टर्स 1x1 मध्ये राहतात. श्रीमती निधी कामदार मंदारमध्ये राहतात. आता पगार सांगत नाही मी, कोणाच्या उत्पन्नाबद्दल जास्त बोलणं बरोबर नाही. सुमित वानखेडे, सगळ्यांचे आहेत माझ्याकडे पगार. सुमित वानखेडे, श्रीमती प्रिया खान, अभिमन्यू पवार, श्रीकांत भारतीय असे सगळे आहेत. माझी काही तक्रार नाही, गुड. सगळ्यांचं आपलं, आपण जेवढे एक्सपर्ट समाजात असतील त्या सगळ्यांची मदत घेतली पाहिजे. दादा भुसे.
कदाचित IAS अधिकाऱ्यांना ट्रेनिंग कमी पडत असेल, कदाचित बिझनेस ओरिएंटेशन नसेल. राज्याच्या अर्थमंत्र्यांनी 5-6 टेंडर काढून 5-6 जणांचे कोटेशन घेऊन सल्लागार कंपनी नेमली असेल, नो ऑब्जेक्शन, करा, काय प्रॉब्लेम नाही. राज्य चांगलं करा हा आमचा आग्रह आहे. पण हे करत असताना अध्यक्ष महोदय, माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की अध्यक्ष महोदय, आपण आपल्याकडे एक अभिमन्यू पवार म्हणून आहेत. हे अभिमन्यू पवार तुम्हाला गैरसमज होईल एखाद्याला की हायवेचे एक्सपर्ट आहेत, वीज मंडळाचे एक्सपर्ट आहेत किंवा कुठल्या तरी टेक्नॉलॉजीचे एक्सपर्ट आहेत. पण आमचे हे अभिमन्यू पवार लातूरच्या भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. भारतीय युवा जनता पक्षाचा अध्यक्ष असणारा अभिमन्यू पवार हा आपल्या टीममध्ये आहे, PA म्हणून आहे, चांगला आहे तो, त्याच्याबद्दल काही वाद नाही, चॉईस is good. म्हणजे त्यांना वाईट वाटू नये, प्रॉब्लेम हा असतो इकडे. पण श्रीकांत भारतीय नावाचा आहे दुसरा, तो अनेक वर्ष श्रीकांत भारतीयजी वर्षानुवर्ष युवा मोर्चात अनेक पदावर काम करतात. मला मुख्यमंत्र्यांनी फक्त सांगावं अभिमन्यू पवार आणि श्रीकांत भारतीय हे कोणत्या विषयाचे तज्ज्ञ आहेत, त्यांचं तज्ज्ञपण कळावं समाजाला. आम्ही कधी कधी आपल्या चुकून जर आलोच दालनात तर त्यांना त्या विषयाशी त्यांच्याशी आपल्याला गर्दी असेल, गडबड असेल, आम्हाला भेटायला वेळ असेल तर त्यांना त्यांच्याबरोबर बसून त्या विषयाशी आम्ही चर्चा करू. आपण फक्त त्यांच्या विषयाचं एक्सपर्टाईज सांगा, म्हणजे मग आम्हाला आपल्या दालनात आम्ही आलो तर तुम्ही कधी थांबवून ठेवलंच नाही आम्हाला, त्याबद्दल काय. पण चुकून जर असं काही व्हायला लागलं तर त्यांना त्या विषयाची चर्चा करणं जास्त महत्त्वाचं आहे. घरीच पाठवा, चालेल ना? हो हो, चर्चा काय, जेवण देतो त्या दोघांना मी. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्या बाहेरच्या उमेदवारांना आपण दर्जा काय दिलाय? कुठल्या? हा म्हणजे कुठल्या नक्की सांगा, म्हणजे अभिमन्यू पवारांना. पण तुम्हाला सगळं झालं तरी तुमच्या लक्षात येत नाही, सगळं केलं तरी सल्ला पवारांचाच, तेही आणि हेही. त्यामुळे तुम्ही किती टिवटिव करा. मला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये झालं, शेवट संपत आलं, संपत आलं, हा thank you करतो, संपत आलं, संपत आलं.
चला जयंतराव आवाज घ्या, कन्क्लूड करा प्लीज, कन्क्लूड करा. एक तासभर झालाय आपल्याला आता. एक एक वक्त्याला एक एक तास दिला ना तर कसं करणार?
अध्यक्ष महोदय, मी शेवटचा मुद्दा सांगून माझं लगेच भाषण संपवतो. मी अभिभाषण राज्यपालांनी केलं, अनेक घोषणा केल्या.
मला चिंता ही आहे की या वर्षीचा खर्च विकास कामावरचा 54% झाला असं जयंत पाटील म्हणत नाहीत, तर राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणतायत. मगाचपासून मी जे म्हणतोय त्याला ही बातमी गरजेची होती, मी यासाठी ही माहिती सगळी काढली. राज्याचे अर्थमंत्री आज मार्च महिन्यात उद्या 4 दिवसाने अर्थसंकल्प मांडतायत. त्यांनी सांगितलं विकास कामांसाठी मागील वर्षी म्हणजे चालू वर्षी कालच्या 89,215 कोटी रुपयाचा निधी देण्यात आला, मात्र यापैकी 41,513 कोटी रुपयांचाच निधी खर्च झाला. माझी तर माहिती आहे की 42% खर्च झाला आणि हा 54% खर्च आहे ना तो 31 मार्चच्या आधीचा होईल. तुमच्या राज्याचा अर्थसंकल्प मागच्या वेळी मांडला, आपल्या राज्याचा मांडण्यात आला, त्यावेळी या सभागृहात ज्या कमिटमेंट दिल्या तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मतदारसंघात जे रस्ते करतो, जे याव करतो त्या करतो, ज्या घोषणा झाल्या त्या घोषणामधल्या फक्त 40% घोषणांना गती मिळाली असा त्या विधानाचा मित्रांनो अर्थ होतो सन्माननीय सदस्यांना. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की अभिभाषण मोठं आहे, चांगलं आहे, उत्कृष्ट आहे. शिवाजी महाराजांचं स्मारक आपण करणार आहे, तेही 2019 साली जसं म्हटले आपण, ते मेटे आहेत का वर? अदृश्य गॅलरीतल्या लोकांकडे पाहायचं नसतं, मी माझे शब्द मागे घेतो तेवढे. परंतु 2019च्या आत शिवाजी महाराजांचा तेवढी ती शिला भरून काढायला, तुम्ही इंजिनियर आहे विजयराव, ती शिला भरून काढायला, तिथं ऍक्सेस करायला, त्या संबंधातले काम सुरू करून त्या प्लिंथ लेवलला यायला कदाचित तुम्हाला 2019 किंवा 2018 उजाडेल. आणि म्हणून पुन्हा मी जातो ते 2019च्या या सर्व घोषणांच्याकडं. जर राज्याचे वित्तमंत्री असं भाषण करत सांगत असतील की मी मला मिळालेल्या दुसऱ्या वर्षी 54% खर्च केला, तर पुढच्या 3 वर्षात 50% असणारं तुमचं खर्च आणि तुमचं सरकार या महाराष्ट्रातल्या अभिभाषणात जाहीर केलेल्या घोषणा कशा पूर्ण करणार ही शंका आहे. म्हणून या अभिभाषणावर राज्यपालांचं अभिनंदन करणाऱ्या ठरावाला विरोध करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो.